शिवसेनेकडून आदिवासी बांधवांना दिवाळीनिमित्त धान्यवाटप. शहापूर तालुक्यातील खिळेगावालागत असलेल्या कातकरीवाडीमध्ये शिवसेनेकडून दिवाळीनिमित्त धान्य वाटप करण्यात आले. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा जनसेवेचा वसा घेतलेले जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आणि जिल्हाप्रमुख मारुती धिरडे साहेब यांच्या सहकार्याने ठाणे येथील कळवा शाखेचे शहर प्रमुख महेंद्र शिंदे, विधानसभा संपर्क संघटक राजेश विराळे, विभाग प्रमुख अरविंद सैताळेकर, शाखा प्रमुख निनाद बोराडे आणि शाखा प्रमुख रोहन शिंदे यांनी येथील आदिवासी बांधवांसाठी फराळासाठी उपयोगात येणाऱ्या रवा, मैदा, गोडेतेल, साखर, त्याचबरोबर कपडे, खाऊ इत्यादी साहित्याचे वाटप करण्यात आले. येथील जवळजवळ 200 ते 250 कुटुंबांना धान्याचे पॅकेट वाटण्यात आले. यावेळी शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख अरुण कासार, पंचायत समितीचे माजी सभापती पद्माकर वेखंडे, उपतालुका प्रमुख किसन निचिते, विभाग प्रमुख चंद्रकांत फरडे, विभाग प्रमुख गुरुनाथ निचिते, प्रभाकर फरडे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर indianews28 साठी शहापूर प्रतिनिधी योगेश शेनेची रिपोर्ट.